आमदार किरण लहामटे यांच्या हस्ते आढळा धरणाचे शासकीय जलपूजन. देवठाण येथे विविध विकास कामाचे भूमिपूजनही होणार. अकोले तालुक्यातील देवठाण येथील आढळा धरण भरून वाहू लागल्यामुळे पाटबंधारे खात्याच्या वतीनं शासकीय जलपूजन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या शुभ हस्ते होणार असल्याची माहिती पाटबंधारे खात्याच्या वतीनं देण्यात आली आहे. पाटबंधारे खात्याचे कार्यकारी अभियंता स्वप्नील काळे व उपविभागीय अभियंता योगेश जोरवेकर व इतर पाटबंधारे खात्याचे अधिकारी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे निमंत्रण शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे व संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनाही देण्यात आलं आहे, असे पाटबंधारे खात्याच्या वतीनं सांगण्यात आलं. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या प्रयत्नातून दोडक नदी या ठिकाणी नवीन महसूल गावच्या हद्दीत कालिका माता मंदिरासाठी 20 लाख रुपयांचा सभामंडप मंजूर केला आहे. देवठाण येथील प्राथमिक शाळेच्या रंगमंचासाठी 20 लाख रुपयांचा निधी मंजूर केला असून त्याची टेंडर प्रक्रिया पूर्ण होऊन ठेकेदारास काम सुरू करण्यासाठी कार्यारंभ आदेश सुद्धा मिळालेला आहे. या कामाचे भूमिपूजन आमदार साहेबांच्या हस्ते शनिवारी 12/7/2025 रोजी सकाळी 8 वाजता होणार असून या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदेचे माजी गटनेते जालिंदर वाकचौरे, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुधीर शेळके व सचिन दराडे उपस्थित राहणार आहेत, असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं काढलेल्या पत्रकात म्हटलं आहे.